बनवण्यासाठी इथे मी एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलंय. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला याच्यात मोहरी टाकून घ्यायची आणि मोहरी छान व्यवस्थित तडतडू द्यायची. मोहरी तेलात छान तडतडली की मग याच्यात जिरं टाकायचंय, कढीपत्ता टाकायचा आहे आणि बारीक चिरून घेतलेला आपल्याला कांदा टाकायचा आहे. तर इथे मी 2 मोठे कांदे अगदी बारीक असे चिरून घेतले होते. हे कांदे आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचे. जोपर्यंत हे कांदे गोल्डन ब्राऊन रंगावर येत नाहीत तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. कांदे परतत असताना त्यात थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे कांदा लवकर परतला जातो. अशा पद्धतीने कांदा इथे छान गोल्डन ब्राऊन रंगावरती परतून झालाय. आता याच्यात मी थोडंसं आलं लसणाची पेस्ट टाकून घेतली आहे. पुन्हा हे छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकायचं आहे टोमॅटो. तर इथे मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून इथे टाकून घेतले. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत नसेल तर तुम्ही त्याची क्वांटिटी इथे कमी सुद्धा करू शकता. आता हा टोमॅटो पूर्णपणे शिजेल इतपत आपल्याला हे परतून घ्यायचंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय टोमॅटो अगदी छान शिजलेला आहे. आता याच्यात आपल्याला मसाले टाकून घ्यायचे. तर अर्धा चमचा मी हळद टाकून घेतली आहे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलाय, अर्धा चमचा मी इथे गरम मसाला टाकून घेतलाय आणि 1 चमचा धने पावडर टाकून घेतली. तुम्हाला आवडत असेल तर इथे ह्या मसाल्याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. कोथिंबीर आपल्याला याच्यात थोडीशी टाकून घ्यायची आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचंय. आता याच्यात मी अर्धी वाटी शेव टाकून घेतली आहे आणि शेव टाकून हे सगळं छान परतून घेते. बाकीची शेव आपल्याला शिल्लक ठेवायची, ते आपण नंतर टाकणार आहोत. आता हे परतून झालं की मग याच्यात गरम पाणी टाकायचंय. आवश्यकतेनुसार गरम पाणी आपण टाकू शकतो, आपल्याला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने. आता इथे गरम पाणी टाकून झालेलं आहे. चवीपुरतं याच्यात मीठ टाकून घ्यायचंय आणि आपल्याला ही जी भाजी आहे ती छान उकळू द्यायची आहे. आता आपली ही शेवभाजी इथे तयार झालेली आहे. आपण जी शेव शिल्लक ठेवली होती ती आपण इथे नंतर टाकू शकतो. इथे एका बाउलमध्ये मी 4 ते 5 कुरडया घेतल्या आहेत आणि ह्या कुरडया आपल्याला अशा पद्धतीने मोडून घ्यायच्या आहेत, त्याचे तुकडे करून घ्यायचे. आता ह्या तुकड्यांमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी टाकलंय. साधारण या कुरडया पूर्णपणे बुडतील एवढं पाणी आपल्याला टाकायचं आहे. आता हे अर्धा तास असंच ठेवायचं आहे. अर्ध्या तासानंतर ह्या ज्या कुरडया आहेत त्या पूर्णपणे भिजलेल्या आहेत, तुम्ही बघू शकताय. आता ह्या आपल्याला बाजूला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडलं की मग ह्याच्यात एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून टाकून घ्यायचा आहे. आता कांदा आपल्याला सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे.
कांदा परतून झाला की त्यात आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी 4-5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून टाकून घेतलेल्या आहेत. आता हा लसूण सुद्धा आपल्याला कांद्यासोबत 2 मिनिटं परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला सोनेरी रंगावर भाजून झाला की मग याच्यात अर्धा चमचा हळद टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सगळं छान परतून घ्यायचं. ह्याऐवजी तुम्ही हिरवी मिरची सुद्धा इथे वापरू शकता. तिखटाची क्वांटिटी आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता याच्यात बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतलेला आहे. एक मध्यम आकाराचा टोमॅटो इथे मी घेतलाय. आता हे पहा, टोमॅटो चांगला शिजण्यात आलेला आहे. आता याच्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. यातच तुम्ही तुम्हाला आवडत असेल तो गरम मसाला, धने जिरे पावडर असे वेगवेगळ्या फ्लेवरचे मसाले सुद्धा ॲड करू शकता. आता याच्यात ज्या आपण कुरडया भिजून घेतल्या होत्या त्या टाकून घेतल्या. चवीपुरता मीठ टाकून घेतलं. कुरडई ऑलरेडी थोडीशी खारट असते तर त्यामुळे हे मीठ टाकताना थोडं कमीच टाकायचं आहे. मीठ टाकल्यानंतर हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. गॅसची फ्लेम मध्यम किंवा कमी ठेवायची आणि हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं. आता ही भाजी आपल्याला 2-3 मिनिटं फक्त मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली कुरडईची भाजी इथे तयार झाली आहे. इथे मी 2 चमचे मसूर डाळ घेतलेली आहे, 2 चमचे तुरीची डाळ घेतली आहे, 2 चमचे काळी उडीद डाळ घेतलेली आहे, 2 चमचे मुगाची डाळ आणि 2 चमचे चणा डाळ घेतली आहे. आता ह्या सगळ्या डाळी आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात थोडंसं जिरं आणि हिंग टाकून घेतलं. आता अर्धा चमचा हळद टाकून हे सगळं छान एकजीव करून घेतलं. त्यानंतर धुवून घेतलेल्या ज्या डाळी होत्या त्या आपल्याला या तेलामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आता 1 ते 2 मिनिटं ह्या डाळी या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचंय. तर साधारण 1 ग्लास एवढं मी पाणी टाकून घेतलंय आणि आता ह्या ज्या डाळी आहेत त्या आपल्याला चांगल्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे पहा, तुम्ही बघू शकतायत ह्या डाळी आता छान शिजलेल्या आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलंय किसलेलं, 4-5 लसणाच्या पाकळ्या, थोडासा आल्याचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकून घेतलं आणि मिक्सरमधनं हे चांगलं वाटून घेतलं. हे पहा, वाटण इथे तयार आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे गरम मसाला सुद्धा वापरू शकता. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात एक तमालपत्र म्हणजे तेजपान टाकून घेतलं, एक छोटा कांदा बारीक चिरून याच्यात टाकून घेतला आणि हा कांदा आता ह्या तेलामध्ये चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी रंगावर येईल इथपर्यंत हा कांदा तेलामध्ये परतून घेतला. त्यानंतर आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते वाटण ह्या तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे वाटण सुद्धा अगदी 1 ते 2 मिनिटं फक्त ह्या कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे.
वाटण चांगलं परतून झालेलं आहे. आता याच्यात आपण जी डाळ शिजवून घेतलेली होती ती टाकून घ्यायची आहे आणि आता ही छान एकजीव करून घ्यायची आहे. वाटणासोबत ही डाळ 1-2 मिनिटं परतून झाल्यानंतर आपल्याला याच्यात पाणी टाकून घ्यायचं आहे. तर हे पाणी गरम पाणीच इथे टाकायचं आहे, गार पाणी टाकू नका, नाहीतर हे डाळीची सगळी चव बिघडते. चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे छान एकजीव करून घेतलं. आता मध्यम गॅसवरती ही डाळ आपल्याला फक्त 5 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. डाळ आधीच पूर्णपणे शिजलेली आहे, फक्त ही भाजी आपल्याला 5 मिनिटं उकळून घ्यायची आहे. भाजी उकळलेली आहे. आता एका कढईमध्ये एक छोटा चमचा तेल घेतलं, त्यात थोडीशी मोहरी आणि एक लाल मिरची टाकून घेतली. त्यासोबतच मी इथे दाल तडका मसाला टाकून घेते. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे सांबार मसाला सुद्धा टाकू शकतात. आणि हा जो तडका आहे हा आता आपण बनवून घेतलेल्या डाळीवरती टाकायचा आहे आणि अशा प्रकारे आपली ही पंचरत्न डाळ इथे तयार झाली आहे. इथे एका भांड्यामध्ये 1.5 वाटी मी बेसन पीठ घेतलंय, त्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलं, 1 चमचा ओवा टाकून घेतलाय, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता थोडीशी कोथिंबीर याच्यात टाकायची आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं बॅटर बनवून घ्यायचंय. आपण याचे भजे बनवणार आहोत, त्यासाठी हे बॅटर बनवायचंय. तर हे पहा, हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. 2-3 मिनिटं हे चांगलं एकाच दिशेने फेटून घ्यायचं, म्हणजे जे भजे आहेत ते छान फुगतात. आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी दही घेतलंय. दह्यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचंय. तर 1 वाटी दह्यासाठी मी 2 चमचे इथे बेसन पीठ टाकून घेतलंय. आता हे दही आणि बेसन पीठ चांगलं फेटून घ्यायचंय. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालं आणि चांगलं फेटलं गेलं की मग ह्याच्यात आपल्याला पाणी टाकायचंय. तर साधारण 1.5 ग्लास एवढं मी पाणी इथे टाकून घेते. आपल्याला किती कढी बनवायची ते अंदाजाने आपण इथे पाणी टाकू शकतो. एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे मी साजूक तूप घेतलंय. तूप चांगलं गरम झाल्यानंतर त्यात थोडीशी मोहरी टाकून घेतली आणि मोहरी चांगली तडतडल्यानंतर ह्याच्यात आपल्याला जिरं टाकून घ्यायचंय. आता जिरं मोहरी चांगले तडतडले की 8 ते 10 कढीपत्त्याची पानं टाकून घेतली. त्यासोबतच 1 ते 2 हिरवे मिरचीचे काप टाकून घेतले. हिरवे मिरची आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो. आता हे सगळं ह्या तेलामध्ये चांगलं तळून घ्यायचंय. त्यासोबतच इथे थोडंसं हिंग टाकून घेतलंय आणि अगदी थोडी कोथिंबीर टाकून घेतली आहे. आता हे सगळं तेलामध्ये चांगलं तळून झालं की याच्यात अगदी किंचितशी हळद टाकायची आहे. हळद नाही टाकली तरी सुद्धा चालेल. ही हळद आता ह्या तेलामध्ये चांगली मिक्स करून घेतली आणि त्यानंतर हाय फ्लेमवरतीच आपल्याला आपण जे बेसन पीठ आणि दह्याचं मिश्रण बनवून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचंय.
आता ही जी कढी आहे ही आपल्याला चांगली उकळू द्यायची आहे. मीठ आता टाकायचं नाहीये. जर मीठ आपण सुरुवातीलाच टाकलं ना तर आपली जी कढी आहे ती फाटते, तर त्यामुळे आधी कढी पूर्णपणे उकळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती मी ही कढी चांगली उकळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आता या कढीला चांगली उकळी फुटली की मग गॅसची फ्लेम लो करायची आणि त्यानंतर याच्यात मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर फक्त 2 मिनिटं आपल्याला ही कढी उकळू द्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे अगदी छान दाटसर आपली कढी इथे तयार होते. आता जे भजींचं पीठ भिजवून घेतलं होतं त्यात मी थोडासा हिंग टाकून घेतलेला आहे आणि छान एकजीव करून घेतलं. त्यासोबतच 1 चमचा मी इथे गरम तेल टाकून घेतलंय. भजी तळण्यासाठी जे तेल मी गरम करायला ठेवलं होतं त्यातलंच 1 चमचा तेल मी इथे टाकून घेतलेलं आहे. तुम्ही याच्याऐवजी इथे खाण्याचा सोडा सुद्धा टाकू शकता. आता हे पहा, तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याचे छोटे छोटे आपल्याला भजे तयार करून घ्यायचे. तर आपण हे भजे कढीमध्ये टाकणार आहोत, त्यामुळे मी इथे छोटे छोटे भजे तयार करून घेतलेले आहेत. हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे भजे तेलात सोडायचे आणि त्यानंतर गॅसची फ्लेम ही मध्यम करायची आणि मध्यम गॅसवरती हे जे भजे आहेत हे चांगले खरपूस तळून घ्यायचे. हे पहा, तुम्ही बघू शकतायत आपले हे जे भजे आहेत हे इथे छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते. त्यानंतर कढी गरम असतानाच याच्यात आपल्याला हे भजे टाकून घ्यायचे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. वरून झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटं हे जे भजे आहेत ते ह्या कढीमध्ये छान मिक्स होऊ द्यायचे आणि 10 मिनिटांनंतर आपण ही कढी सर्व करू शकतो. तर अशा प्रकारे आपले हे कढी भजे इथे तयार झालेले आहेत. कढईमध्ये मी 2 चमचे शेंगदाणे घेतले आणि ते अशा पद्धतीने भाजून घेतले. त्यामध्ये 2 चमचे तीळ टाकून भाजून घेतलेले आहेत आणि 2 चमचे खोबऱ्याचा किस टाकून घेतला आहे. आता हे सगळं भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलंय. त्यात जिरं, हळद, लाल तिखट, गरम मसाला, धने पावडर आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. हे मिक्सरमधून अशा पद्धतीने वाटून घ्यायचंय. आता वाटण इथे तयार आहे, हे आपण बाजूला काढून घेऊ. आता एका ताटात 1 वाटी बेसन पीठ घेतलंय, त्यात 2 चमचे गव्हाचं पीठ टाकून घेतलंय, चवीपुरता मीठ, थोडेशा ओवा, थोडीशी हळद, लाल तिखट आणि 1 ते 2 चमचे तेल टाकून घेतलंय. थोडं हिंग टाकायचंय आणि थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे मळून घ्यायचंय. आता हे पहा, अशा पद्धतीने हा गोळा इथे मळून झालेला आहे. यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे आणि त्याची आपल्याला छोटीशी पारी लाटून घ्यायची. हे बघा, अशा पद्धतीने. ह्याच्यात आता आपण जे वाटण बनवून घेतलं होतं ते भरायचंय. तर त्याच्या आधी आपण जसे मोदक बनवतो त्या मोदकांप्रमाणे याला आपल्याला कळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर याच्यात आपण जे सारण बनवून घेतलं होतं ते भरायचंय आणि अशा पद्धतीने याचा मोदक तयार करून घ्यायचा आहे.
आता इथे आमटी बनवण्यासाठी मी एक कांदा भाजून घेतला होता. सालासकटच हा कांदा गॅसवरती ठेवायचा, फक्त त्याचं पुढचं आणि मागचं टोक कापून घ्यायचंय. याऐवजी तुम्ही कांद्याचे काप करून भाजले तरी सुद्धा चालेल. थोडासा कढीपत्ता घेतला आहे, 4-5 लसणाचे काप घेतलेले आहेत आणि इथे मी थोडे फुटाणे टाकून घेतले, थोडंसं किसून घेतलेलं खोबरं घेतलंय. आता याच्यात टाकायचं जिरं, लाल तिखट, गरम मसाला, त्यानंतर हळद आणि धने पावडर. आता ही जी मसाल्यांची क्वांटिटी आहे किंवा जे कांदा खोबऱ्याची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडा हिंग टाकून मी याचं वाटण बनवून घेतलंय. आता एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचंय. तेल व्यवस्थित गरम झालं की मग त्यात आपल्याला हा मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हा मसाला आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही तेलाची क्वांटिटी जास्त घेऊ शकता. तर हे पहा, हा मसाला किंवा हे वाटण आता तेलामध्ये छान परतून झालंय. आता याच्यातच ग्रेव्ही बनवण्यासाठी मी पाणी टाकून घेतलंय. तर तुम्हाला किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकून घ्या. शक्यतो गरम पाणी वापरा. चवीपुरता इथे मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ही आमटी उकळू द्यायची आहे. अशा पद्धतीने ही आमटी छान उकळली की मग याच्यात आपण जे मोदक बनवून घेतले होते ते टाकायचे. गॅसची फ्लेम हायच ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला आता ही भाजी उकळून घ्यायची आहे. तर एक 10 ते 15 मिनिटं ही भाजी हाय फ्लेमवर उकळून घेतल्यानंतर आपली मोदक आमटी तयार आहे. तर इथे मी एक वाटी मटकीची डाळ घेतली आहे. ती अशा पद्धतीने 2-3 पाण्यांनी आधी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता डाळ धुवून झालेली आहे. एका मिक्सरच्या भांड्यात मी थोडंसं आल्याचा तुकडा आणि 4-5 लसूण घेतलेले आहेत. त्यातच साधारण अर्धी वाटी एवढे खोबऱ्याचे बारीक काप टाकून घेतले. यानंतर याच्यात आपल्याला टाकून घ्यायचा आहे कढीपत्ता, त्यासोबतच थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यात टाकायची आहे. आता याच्यात 1 चमचा किंवा अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे, थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे आणि आता याच्यात आपण टाकणार आहोत 1 ते 1.5 चमचा लाल तिखट किंवा आपल्याला किती लाल तिखट हवंय त्या अंदाजाने. आता हे आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचंय. वाटण तयार आहे. आता एका भांड्यामध्ये मी पाव चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की मग याच्यात जिरं टाकायचंय. जिरं व्यवस्थित तडतडू द्यायचं. त्यानंतर थोडंसं हिंग टाकायचंय आणि आपण जी मटकीची डाळ धुवून घेतली होती ती इथे टाकून घ्यायची आहे. आता ही डाळ ह्या तेलामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. डाळ तेलात छान परतून झाली की मग ह्या डाळीमध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय आणि ही डाळ आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर ही शिजवताना पूर्ण शिजवायची नाहीये, थोडीशी कच्ची राहील अशी आपल्याला ही डाळ आता शिजवून घ्यायची आहे.
तर हे पहा, तुम्ही बघू शकताय ही मटकीची डाळ इथे आता छान शिजलेली आहे. त्यानंतर एका कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं गरम झालं की त्यात आपण जे वाटण मगाशी बनवून घेतलेलं होतं ते टाकायचंय. आता हे व्यवस्थित आपल्याला या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचंय. हे पहा, अशा पद्धतीने हे वाटण ह्या तेलामध्ये छान फ्राय झालेलं आहे. आता हे वाटण तेलात परतून झालं की आपण जे मगाशी डाळ शिजवून घेतली होती त्यात हे वाटण टाकून घ्यायचंय, किंवा मग तुम्ही ही डाळ डायरेक्ट या वाटणामध्ये सुद्धा टाकू शकता. त्यानंतर अशा पद्धतीने हे एकजीव करायचंय. आता याच्यात चवीपुरता मीठ टाकून घ्यायचंय आणि आता ही भाजी आपल्याला उकळू द्यायची आहे. साधारण 5 मिनिटं ही भाजी आपल्याला इथे उकळून घ्यायची आहे. तर हे पहा, 5 मिनिटांनंतर ही भाजी छान उकळलेली आहे आणि आपली मटकीची डाळ इथे तयार झाली आहे. इथे एका भांड्यात गरम पाणी घेतलं, त्यात 1 वाटी सोया चंक्स म्हणजे सोयाबीन वडे टाकून घेतले आणि हे आपल्याला आता 10 मिनिटं असंच झाकून ठेवायचे. 10 मिनिटांनंतर हे जे सोया चंक्स आहेत हे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता हे आपल्याला पिळून घ्यायचे, यातले जे पाणी आहे ते पूर्णपणे काढून घ्यायचंय. त्यानंतर एका कढईमध्ये 1 छोटा चमचा तेल घेतलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून टाकून घेतले. आता याच्यातच 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि थोडासा आल्याचा तुकडा टाकून घेतला. यासोबतच आपल्याला याच्यात टाकून घ्यायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो. अशा पद्धतीने मोठ्या फोडी करून याच्यात टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. त्यानंतर 1 चमचा तीळ, 4-5 काजू, 2 मिरे, 2 लवंग, थोडासा दालचिनीचा तुकडा इथे मी टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं परतून घेतलं. तर एक 5 मिनिटं मध्यम गॅसवरती हे छान परतून घेतल्यानंतर कांदा आणि टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं, त्यात एक तमालपत्र आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं चांगलं तडतडल्यावर आपण जे कांदा टोमॅटोचं वाटण बनवून घेतलं होतं ते या तेलात टाकून घेतलं. आता हे जे वाटण आहे हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण परतत असतानाच ह्याच्यात अर्धा चमचा हळद टाकून घेतली, 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलंय, 1 चमचा काश्मीरी लाल तिखट टाकून घेतलंय. तुम्हाला आवडत असेल तर तिखटाची क्वांटिटी कमी जास्त करू शकता. 1 चमचा धने पावडर टाकून घेतली आणि हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता आपल्याला हे जे वाटण आहे हे चांगलं शिजेल आणि याला तेल सुटेल इथपर्यंत परतून घ्यायचंय. हे पहा, तुम्ही बघू शकतायत हे वाटण आता छान शिजलेलं आहे आणि त्याला थोडंसं तेल सुद्धा सुटलंय, त्याचा रंग पण बदललाय. आता याच्यात जे सोया चंक्स आपण भिजवून घेतलेले होते ते टाकायचे आणि 2 मिनिटं फक्त या वाटणामध्ये हे चांगले परतून घ्यायचे.
सोया चंक्स परतून झाल्यानंतर याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचंय. तर किती ग्रेव्ही हवी आहे त्या अंदाजाने पाणी टाकायचंय. मी इथे 1 कप पाणी टाकून घेतलेलं आहे, कारण मी ही भाजी थोडीशी घट्टच करणार आहे. पाणी टाकून झाल्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचंय. आता हे सगळं छान एकजीव करायचं आणि मध्यम गॅसवरती ही भाजी 5 ते 7 मिनिटं चांगली शिजू द्यायची. हे पहा, 5 मिनिटांनंतर ही जी भाजी आहे ही छान शिजलेली आहे आणि आता याच्यात कोथिंबीर टाकून पुन्हा 1-2 मिनिटं मंद गॅसवरती ही भाजी फक्त शिजवून घ्यायची. अशा प्रकारे सोयाबीनच्या वड्यांची भाजी इथे तयार आहे.